काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या आमदारकीचाही राजीनामा दिलाय. तसेच काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचा देखील राजीनामा दिलाय. अशोक चव्हाण हे भाजपच्या वाटेवर आहेत. त्यांचा येत्या पंधरा फेब्रुवारीला भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा मोठा जंगी कार्यक्रम होणार असल्याची माहिती मिळत आहे. अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसच्या आमदारांचा भला मोठा गट भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. याबाबतच्या चर्चा कितपत खऱ्या आहेत हे आगामी काळात स्पष्ट होईलच. यानंतर आता राज्यभरात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजीचे सूर उमटत आहेत. आज पुण्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते भाजप कार्यालयावर आंदोलन करत होते. त्याआधीच काँग्रेस कार्यकर्त्यांना काँग्रेस भवनात पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. काँग्रेस भवन बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काँग्रेस कार्यकर्ते बाईक रॅली काढून भाजप कार्यालयासमोर आंदोलन करणार होते. मात्र पोलिसांनी काँग्रेसची बाईक रॅली अडवली. केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करत पक्ष फोडल्याबाबत भाजप विरोधात काँग्रेस आक्रमक झालं आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर पुण्यात काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.